नमस्कार, आपल्या कोकणी स्वरा किचन या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण आपल्या किचनमध्ये मुलांच्या डब्यासाठी छान असं एक दोन रेसिपी बघणार आहोत. तर आपण साहित्य बघूया आणि मग रेसिपीला सुरुवात करूया. तर आज आपण आपल्या किचनमध्ये शेपूची भाजी आणि साधा पराठा बघणार आहोत. तर रोज रोज चपाती खाऊनसुद्धा मुलं कंटाळतात, तर आज आपण एकदम साधा पराठा बघणार आहोत. तर चला आपण पहिले कणिक भिजवून घेऊयात आणि मग भाजी बनवून घेऊयात. तर बघा, इथं मी गव्हाचं पीठ घेतलंय. ह्या वाटीने मी दीड वाटी गव्हाचं पीठ घेतलंय. तुम्ही तुम्हाला जसं कमी जास्त हवं तसं तुम्ही घेऊ शकता. आणि आपण थोडासा ओवा, एक छोटा चमचा ओवा असा हातावरती चुरून टाकायचा त्याला, छान टेस्ट येते ह्याच्यामुळे. एकदम साधा पराठा बघणार आहोत आपण. आणि त्याच्यानंतर चवीनुसार मीठ आणि काही सुके मसाले घेतलेत, थोडीशी हळद, आपलं जे जिरा पावडर, धना पावडर आणि थोडंसं लाल तिखट. तुमची मुलं जर तिखट कमी खात असतील तर तुम्ही लाल तिखट स्किपसुद्धा करू शकता. आणि थोडीशी कोथिंबीर, सगळं एकत्र करून घ्यायचं आपल्याला छान असं. आणि आपण ह्याच्यामध्ये थोडंसं तेल घालणार आहोत, अगदी थोडंसं तेल घालायचं, छान असं मिक्स करायचं. आणि थोडं थोडं पाणी घालून आपल्याला ह्याचा घट्टसर पीठ आपल्याला घट्ट असं भिजवून घ्यायचं. एकदम आपण चपातीला सैल करतो तसं नाही करायचंय, कारण आपल्याला पराठे करायचे आहेत. थोडं थोडं पाणी घालून आपल्याला घट्टसर याचा गोळा मळून घ्यायचा आहे. थोडं थोडं पाणी घालायचं, एकदम पाणी घालायचं नाहीये. तर इथं बघा आपण छान असं गोळा मळून घेतलाय. थोडं मी तेल घालून घेतलंय आणि तेल घालून आपल्याला हे छान थोडंसं पीठ अजून थोडं भिजवून घ्यायचंय. जास्त आपण सैल जर गोळा मळला तर एकदम पराठे करताना ते चपातीसारखे एकदम पातळ होऊ शकतात, म्हणून आपल्याला घट्ट गोळा मळायचा छान असा. तर आपण थोडासा गोळा भिजवून घेतलाय आणि आता ह्याला आपण झाकून दहा मिनिटासाठी रेस्ट करायला ठेवणार आहोत. तोपर्यंत आपण भाजीची तयारी करूयात.
तर शेपूची भाजी बनवण्यासाठी आपण इथं मी एक जुडी शेपूची चांगली स्वच्छ साफ करून अशी बारीक कट करून घेतली. बघू शकता तुम्ही. ह्याला जास्त बारीक कट करायची गरज लागेल कारण ह्याची पानं एकदम बारीक असतात, बघा तुम्ही, कोथिंबीरसारखी. आणि तर शेपू स्वच्छ आपण हे करून घेतला आहे. आणि त्याच्यासाठी मी थोडीशी एक छोटी वाटी मूग डाळ एक तासापूर्वी पाण्यामध्ये भिजत ठेवली होती. छान चव येते त्याच्यामुळे आणि मुलं आवडीने सुद्धा खातात. आणि हिरवी मिरची घेतली मी, कमी तिखटवाल्या दोन हिरव्या मिरच्या मी अशा बारीक कट करून घेतल्या आणि एक मोठा कांदा मी बारीक कट करून घेतला. फोडणीसाठी तेल आणि चवीनुसार मीठ. तर आपण भाजीची फोडणी करून घेऊया. तर कढई छान अशी गरम झाली आहे, त्याच्यामध्ये आपल्याला आता तेल घालायचं आहे. तेल गरम करून घ्यायचं आहे. तेल छान असं गरम झालं की त्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे बारीक कट केलेला कांदा. कांदा मिरची मी सोबत घालते आणि कांदा आणि मिरची छान आपल्याला तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे. कांदा आणि मिरची छान अशी आपण तेलामध्ये परतून घेतली आहेत. माझ्याकडून दोन वस्तू दाखवायच्या राहून घेतले गेल्या आहेत. तर आपण थोडीशी हळद टाकूया त्याच्यामध्ये, ही एक पहिली वस्तू. आणि थोडंसं आपण त्याच्यामध्ये खोबऱ्याचा वापर करणार आहोत. तर खोबरं ओलं किंवा सुकं छान असं बारीक किसून घ्यायचं आणि शेवटला वरतून टाकायचं आहे. छान असं हे सगळं मिक्स झालं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये मुगाची डाळ जी भिजत ठेवली होती ती गा डाळ घालून घेऊया. तुम्हाला जर मुगाची डाळ घालायची नसेल तर तुम्ही हरभरा डाळसुद्धा घालू शकता, पण ती थोडी जरा जास्त वेळ आपल्याला पाण्यामध्ये भिजत ठेवावी लागेल. पण मुगाच्या डाळीने खूप छान चव येते आणि डाळ जर जास्त शिजवून आपण ही भाजी केली तर भाताबरोबर खूप छान लागते. अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. मुलं पौष्टिकसुद्धा खातील आणि ही अशी अशा गोष्टी मुलं आवडीने खातात. आणि थोडंसं पाण्याचा हचका मारून आपल्याला ही डाळ अगदी थोड्यासा पाण्याचा हचका मारून एक दोन ते तीन मिनिटासाठी डाळ आपण छान अशी वाफवून घेऊया. आता आपण ह्याच्यामध्ये दोन मिनिटांनी शेपू घालून घेऊयात. मग शेपू बरोबर छान अशी डाळ शिजून येते. तर मी थोडंसं पाणी घालून शेपू भिजायला ठेवला होता आणि सगळं आपल्याला पाण्यामधून काढून पाणी सगळं निथळून घ्यायचं आहे व्यवस्थित अगदी.
आणि सगळी भाजी आपल्याला ह्याच्यामध्ये घालायची आहे. भाजी आपण मिक्स करून घेऊयात डाळीसोबत. आणि गॅस आपल्याला कुठेही मोठा करायचा नाही. जेव्हा आपण पालेभाज्या करतो शक्यतो मीडियम किंवा स्लो गॅसवर करायच्या आहेत. आणि आता जे जे शेपूला पाणी सुटेल त्या पाण्यामध्येच आपल्याला ही छान भाजी शिजवून घ्यायची. आणि मग शेवटला आपण ह्याच्यामध्ये थोडीशी भाजी शिजली की त्याच्यामध्ये आपण मीठ घालून घेऊया. तर झाकण ठेवून मी ह्याला परत तीन चार मिनिटासाठी मीडियम एकदम स्लो गॅसवर भाजी शिजायला ठेवणार आहे. इकडे भाजी शिजते तोपर्यंत आपण इकडे पीठ छान भिजले बघूया. बघू शकता तुम्ही. दहा मिनिटं आपण रेस्ट केल्यानंतर थोडंसं तेलाचा हात लावणार आहोत त्याला आणि छान मळून घेणार आहोत. आपण नेहमीच मुलांना डब्यातून चपाती भाजी ही जास्त करून देतो आणि ह्या पराठ्यासाठी काही बाहेरून साहित्यसुद्धा आणायची गरज लागत नाही. हे सगळं घरात आपल्या अवेलेबल असतं, तर तेच वापरून आपण, तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये कसुरी मेथीसुद्धा घालू शकता, पण माझ्या मुलीला कसुरी मेथी आवडत नाही म्हणून मी नाही घातले. तर आपल्याला आता ह्याचे छोटे छोटे हुंडे करून घ्यायचे किंवा गोळे करून घ्यायचे. एकदम छोटेसुद्धा नाही, चपातीपेक्षा थोडा मोठा गोळा करायचा आहे. हा बघा, म्हणजे आपल्याला हे पातळ नाही तर जाड लाटून घ्यायचे. छान असे आपण गोळे करून घेऊयात. हे बघा, अशा प्रकारे मी पाच ते सहा गोळे करून घेतले. आणि आपल्याला व्यवस्थित छान अशा याला जेवढ्या आपण पातळ चपाती करतो तेवढे नाही करायचे आहेत, व्यवस्थित हे करून घ्यायचे. आणि आता आपण ह्याचे पराठे बनवायला घेऊयात. तर मी थोडंसं सुकं पीठ घेतलं ह्याला लावण्यासाठी, आणि तुम्ही तेल, तूप, बटर काही लावून हे शे शेकून घेऊ शकता. मी इथं तेल लावणार आहे आणि छान असे आपण पराठे करून घेऊया.
एक दोन मिनिटाने मी भाजी जरा चेक करण्यासाठी उघडून घेतलेत. ऐंशी टक्के मूग डाळ छान अशी शिजली आहे. तर आता आपण त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालूया. लक्षात ठेवा, ही भाजी करताना मीठ शक्यतो कमी प्रमाणात वापरायचं, कारण आपण जो पराठा बनवला आहे त्याच्यामध्ये सुद्धा आपण मिठाचा वापर केला आहे. आणि थोडंसं खोबरं, खोबरं पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला हवं असेल तरच घाला, पण छान लागतं अशा भाज्यांमध्ये खोबरं घातलंय. आणि एकदा आपण ह्याला छान मिक्स करून घेऊया. आणि एकदम सुकी आपल्याला ही भाजी तयार करायची आहे. आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही शेंगदाण्याचं कूटसुद्धा घालू शकता. थोडंसं मी पाण्याचा हबका मारणार आहे त्याच्यावरती, एकदम थोडासा, कारण मीठ खोबरं सगळं मिक्स होऊन येण्यासाठी. परत एकदा मिक्स करायचं आहे आपल्याला ह्याला. आणि मीठ खोबरं छान मुरण्यासाठी आपण एक दोन मिनिटासाठी भाजी परत झाकण ठेवून वाफ काढून घेऊया. तर छान अशी आपली भाजी रेडी झाली आहे. भाजी आपण एका बाजूला उतरून घेणार आहोत आणि पराठे बनवायला घेणार आहोत. इथं आपण एका बाजूला तवा गरम करायला ठेवला आहे. तवा आपला गरम होतोय तोपर्यंत आपण पराठा करून घेणार आहोत. तर छान असा हुंडा करून घ्यायचा आहे. हे बघा, पिठामध्ये आपल्याला व्यवस्थित घोळून घ्यायचं आहे. पिठामध्ये घोळून घेतल्यानंतर थोडा हाताने असा चपटा करायचा आणि जास्त मोठा पातळसुद्धा नाही आणि जाडसुद्धा नाही, मीडियम साईजचा आपल्याला पराठा करून घ्यायचा आहे. खूप छान लागतात. तर अशा पद्धतीने पूर्ण सगळ्या बाजूने आपल्याला समान लाटून घ्यायचं आहे व्यवस्थित. तर हे बघा, आपण जेवढी चपाती लाटतो त्याच्यापेक्षा थोडासा जाड आपण हे पराठा ठेवला आहे. बघा, छान असा लाटून झाला. आणि आता आपण ह्याला तव्यावरती घालून घेऊया. तव्यावरती थोडंसं तेल घालायचं आहे आपल्याला पहिल्यांदा.
आणि मग त्याच्यावरती पराठा घालून घ्यायचा आहे छान असा.
चपाती नाही खाणार.
आणि व्यवस्थित आपल्याला मीडियम गॅसवरती हा पराठा दोन्ही बाजूने छान शेकून घ्यायचा. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही इथं तूप किंवा बटरसुद्धा लावू शकता. मी तेलामध्ये तर एका बाजूने छान असा थोडासा शेकला असे की आपण पलटून घेणार आहोत. एक दुसरी बाजू शेकते तोपर्यंत आपण दुसरा हुंडा बनवून घेऊयात. हे बघा, आणि तो सुद्धा त्या पद्धतीनेच आपल्याला लाटून घ्यायचा आहे. दुसरी बाजू छान अशी आपली शेकली गेली आहे, त्याला आपण तेल लावून घेऊयात. सुगंध खूप छान सुटलाय. ओवा टाकल्यामुळे त्याला एक वेगळीच चव येते पराठ्याला. छान असं आपल्याला त्याला जो आपण लोणच्यामध्ये जो खार असतो तो सुद्धा टाकून साधा पराठा बनवता येतो, खूप तो सुद्धा खूप टेस्टी लागतो. आता ह्या बाजूने सुद्धा आपण थोडंसं तेल लावून घेऊया. थोडंसंच लावायचं कारण आपण हा मुलांना देणार आहोत डब्यामध्ये. दोन्ही बाजूने आपल्याला छान असा पराठा शेकून घ्यायचा आहे. आणि गॅस आपल्याला मोठा नाही करायचा आहे, मीडियम गॅसवरतीच पराठा हा शेकून घ्यायचा आहे. तर हा बघा आपला पराठा रेडी झाला आहे. असेच आपण सगळे पराठे, जो मी दुसरा पराठा लाटून घेतला आहे तो छान आपण भाजून घेऊया, त्याला सुद्धा दोन्ही बाजूने. आणि अशा पद्धतीनेच आपण सगळे पराठे करून घेऊयात. तो सुद्धा पराठा आपल्याला आलटून पलटून दोन्ही बाजूने छान असा भाजून घ्यायचा आहे. एकदम नरम होतात, कडक होत नाही. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये सांगा तुम्हाला कसे वाटतात आमचे व्हिडिओ ते. छान असं लावून घ्यायचं, दोन्ही बाजूने शेकून घ्यायचे. तर अशा पद्धतीने आपले सगळे पराठे रेडी झाले आहेत. हे बघा, आणि हा शेवटचा पराठा आपण घालून घेऊया. तर तुम्हाला दाखवते, छान असे एकदम बघू शकता तुम्ही, एकदम नरम असे पराठे तयार झाले आहेत. तर तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा, तुमच्यासुद्धा मुलांना आवडतील आणि मुलं आवडीने खातील. आणि चहासोबत जर तुम्ही ह्यांना थोडंसं कुरकुरीत छान असं भाजून घेतलात, आपल्याकडे जे मॅशर असते ते मॅशरने छान कुरकुरीत भाजून घेतलात ना, आणि त्याच्याबरोबर ती मीठ मसाला लाल तिखट टाकून छान असं त्याला कुरकुरीत बनवून घेतलं तर चहासोबत खूप छान लागतात. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. आणि त्याच्यावरती थोडंसं तूप घालायचं, जेव्हा आपण ते कुरकुरीत पराठा करतो ना तेव्हा त्याच्यावरती थोडंसं तूप घालायचं, टेस्टी लागतात. ह्याला सुद्धा आपण तेल लावून घेऊया थोडंसं. तूप सुद्धा छान लागतं याच्यावरती, पण डब्यामध्ये दिल्यानंतर थोडंसं मग ते तूप दुपारच्या टायमिंगला थोडं त्याचा वेगळा वास येतो, म्हणून मुलीला माझ्या आवडत नाही. तिला गरमागरम तर तुपाच्या पोळ्या आवडतात, पण असं थंड झाल्यानंतर ती आवडीने खात नाही, म्हणून मी तेल लावलं आहे. तुम्ही तूपसुद्धा लावू शकता आणि गरमागरम तर खूप छान लागतात. तर अशा पद्धतीने आपल्या सगळे पराठे आणि भाजी रेडी झाली आहे. आता आपण इथं डिश सर्व करून घेऊया. तर इथं आपला छान असा टिफिन रेडी झाला आहे, बघू शकता. तर तुमच्यासुद्धा मुलांना नक्की आवडेल, तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा साधा पराठा आणि शेपूची डाळ टाकून भाजी. गरमागरम तर खूप छान लागते आणि डब्यासाठी सुद्धा उत्तम उपाय आहे. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. आणि तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. Thank you.